जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नंदुरबार जिल्ह्यातील मुख्यमंत्री कौशल युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत योजना अंतर्गत निवड झालेल्या आरोग्य विभागातील प्रशिक्षणार्थ्यांना मागील गेल्या 4 महिन्यापासून प्रशिक्षण कालावधीचे मानधन न मिळाल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन व निदर्शने केले. तसेच निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात निवेदन देण्यास गेले असता आंदोलनातील सुमारे 100 ते 150 प्रशिक्षणार्थ्यांनी आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी तसेच मानधन मिळण्यासाठी व पुढील काळात सेवेत सामावून घेण्यासाठी तसेच प्रशिक्षणाचा मुदत वाढविणे या सर्व मागण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या दालनात निवेदन देऊन त्यांना मागण्या मान्य करण्यासाठी घेराव घातला होता. मुख्यमंत्री कौशल युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत येणाऱ्या नंदुरबार जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागात कार्यरत असलेल्या परिचारिका आरोग्य सेविका म्हणून गेल्या 5 महिन्यापासून योगदान देत असलेल्या प्रशिक्षण कालावधीतील प्रशिक्षणार्थी यांना प्रशिक्षणाचा कालावधी संपल्यानंतर पुढील रोजगारांची संधी नसल्याने त्यांना प्रशिक्षणाचा कालावधी वाढवून मिळावा, तसेच मागील गेल्या 6 महिन्यापासून मुख्यमंत्री कौशल युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत देण्यात आलेल्या सेवेबद्दल मानधन देण्यात यावे, तसेच त्यांचा प्रशिक्षण कालावधी पुढील अजून 6 महिने वाढवून देण्यात यावा किंवा कायमस्वरूपी कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी नंदुरबार निवासी उपजिल्हाधिकारी यांच्या दालनात घेराव घालून मागणी मांडण्यात आली होती. यावेळी मुख्यमंत्री युवा कौशल योजनेचे जिल्हा समन्वयक विजय रिसे यांनी यासंदर्भात अधिक माहिती देत त्यांनी केलेल्या 6 महिन्याच्या कालावधीतील मानधनासंदर्भात नंदुरबार जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातर्फे लवकरच निर्णय घेण्यात येऊन त्यांच्या घेण्यात आलेल्या हजेरीपत्रकावरून त्यांची पडताळणी करण्यात येईल व केलेल्या प्रशिक्षण कालावधीचा मोबदला त्यांना लवकरच देण्यात येईल, असे देखील आश्वासन यावेळी त्यांना देण्यात आले. यावेळी आंदोलनात नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव व अक्कलकुवा यासह जिल्ह्यातील मुख्यमंत्री कौशल योजना अंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या आरोग्य परिचारिका, आरोग्य सेविका उपस्थित होत्या. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तालुकामध्ये चुलवड PHCला सेंटरमध्ये पण गेला, पण अजून एक पण पेमेंट नाही झाला आहे.
एक पण नाही.
एक पण. परत विचारते, काही माझ्या डॉक्युमेंट्समध्ये काही प्रॉब्लेम असेल तरी पण मला सांगा, मी चेकअप पण करते, पण तसं काय नाही म्हणत आणि पेमेंट पण देत नाही. फक्त आमचं 6 महिन्याचे 6 महिने पूर्ण होऊन जाणार तर सगळं रद्दच होऊन जाणार, पण पेमेंट तरी द्या, कारण की आम्ही ग्रामीण भागामध्ये मेहनत करून इकडं तिकडे पैसे करून आम्ही ड्युट्या करतो. तशा पावसामध्ये सुद्धा आम्ही केल्या आहे, सोडलं नाही.
आता
जॉईन झालो आहे. आतापर्यंत आम्हाला 4 महिने झाले, पेमेंट झालेला नाही आहे.
झाले.
तुमचा बऱ्याच जणांचा डाटा पोर्टलवर भरलाच गेला नाही. माझ्याकडे जो डाटा आहे, त्यांचा डाटा आहे, त्यांचं पुढचं पेमेंट होईल. याला एक प्रोसेस आहे. हेल्थ ऑफिसला त्याचा OTP जातो, त्यांचा युजर ID आहे. जेव्हा ते OTP जातो, ते त्यांनाच लॉग इनला दिसतं कोण कोण आहेत ते. तुमची प्रेझेंटी त्यांनी भरली पाहिजे. ती प्रेझेंटी भरल्यानंतर अटेंडन्स अपलोड केली पाहिजे. ती माझ्या लॉग इनला दिसते, मी पुढं पाठवतो, मग ती आमच्या कमिशनरकडे जाते, कमिशनर अप्रुव्हल केलं ती बँकेत जाते. हा साधा प्रोसेस फ्लो आहे त्याचा.
दिनांक 23/12/2024 प्रति माननीय जिल्हा अधिकारी मॅडम, जिल्हा नंदुरबार, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. विषय: मुख्यमंत्री कौशल्य युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत योजना अंतर्गत निवड झाली तरी पुढील मुदत वाढवण्याबाबत. आदरणीय महोदय, वरील विषयान्वये आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार येथे प्रशिक्षण घेत असलेल्या प्रशिक्षणार्थींच्या वतीने हे निवेदन सादर करतो आहोत. आम्ही परिचारिका आरोग्य सेविका म्हणून गेल्या 5 महिन्यापासून योगदान देत आहेत. मात्र प्रशिक्षण कालावधी संपल्यानंतर पुढील रोजगाराची हमी नसल्याने आम्हाला प्रशिक्षण कालावधी वाढवून 6 महिने अधिक देण्यात यावे किंवा कायमस्वरूपी कॉन्ट्रॅक्ट तत्वावर नियुक्त देण्यात यावे, ही नम्र विनंती.
सर, तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर काय आहे तुमचं पुढचं पाऊल?
आंदोलन पुढे वाढवणार आहे.
किती बसलेले, किती लोक बसलेले?
आम्ही इथं आंदोलनासाठी 300 ते 400 लोक इथं बसलेले आहेत. 4 महिने झाले, आम्हाला पेमेंट झालेला नाहीये.
रिन्यू करून देणे.
आणि
कालावधी.
बोल.
आणि पुढे कालावधी वाढवून देण्यासाठी आम्ही इथं आंदोलनाला बसलो आहोत.